ते पुतळा काढणार का, सुवर्णाताईंचं नाव बदलवणार का? मी म्हटलं बिलकुल तसं करायचं नाही, ते नाव अजून मोठं करायचं आहे. मी कदाचित रक्ताचा वारसदार कोणाचा असू शकणार नाही, परंतु चांगल्या कामाचा वारसदार असलं पाहिजे. तरुणाला दिलं, याच्यावर कमीत कमी तीन महिने आम्ही काम केलं. हे तुम्हाला जे आज दिसतंय हे एक वर्षापूर्वी संजू तात्या एकदा ऑफिसला बसले होते, त्यावेळेस माझ्याकडे सगळी टीम ऑफिसला बसलेली होती मुंबईच्या, आणि आम्ही हे करायचं नाही ते करायचं, आम्ही सगळे बसलेले असताना एक वर्षापूर्वी केलेलं काम आज ते दिसतंय. आणि इथून ते आठ ते नऊ महिन्यात लोकांसाठी लोकार्पण होईल. म्हणजे एका कामासाठी प्रचंड मेहनत लागते, लगन लागते. आणि मला या गावाला काहीतरी द्यायचंय. या गावामध्ये तुम्हाला फार सांगत नाही, लोक अनेक लोकांनी स्वप्न दाखवली, रक्तरंजित कहाण्या काहीतरी सांगितल्या, आरोप प्रत्यारोप केले, स्वतःला त्यांनी मी कसा चांगला आहे हे फक्त शब्दातनं मांडलं, परंतु कृतीतनं या गावात कामं होऊ शकले नाही. ही वस्तुस्थिती आज नाकारता येणार नाही. चाळीस वर्ष हा बगीचा इतका छान पद्धतीने डेव्हलप करता आला असता, मला असं वाटतं सुवर्णाताई जर आज राहिल्या असत्या, म्हणजे त्या आज जिथं कुठे असतील, बघा मला कोणी प्रश्नही विचारले की तुम्ही सिग्नल चौक ते पुतळा काढणार का, सुवर्णाताईंचं नाव बदलवणार का? मी म्हटलं बिलकुल तसं करायचं नाही, ते नाव अजून मोठं करायचं आहे, तो पुतळा अधिक चांगला त्यांचा जरी असेल तरी करायचा आहे. त्यांनी पण बघितलं पाहिजे की आमचे वारसदार जे करू शकले नाहीत ते या माणसाने केलंय. मी कदाचित रक्ताचा वारसदार कोणाचा असू शकणार नाही, परंतु चांगल्या कामाचा वारसदार असलं पाहिजे, विचाराचा वारसदार असलं पाहिजे. एवढ्या मोठमोठ्या वास्तूंना जर अशा लोकांची नावं दिली आहेत तर त्या नावाला नावाला शोभेल असं कामही झालं पाहिजे. म्हणून आपण या सुवर्णाताई उद्यानाचं नाव न बदलता तेच नाव अधिक चांगल्या पद्धतीने करून हा उद्यान आपण करतोय. या उद्यानामध्ये तुम्हाला फार अतिशयोक्ती सांगत नाही, तुम्ही वर्षभर आता खूप जास्त दिवस सांगितलं, मी अतुलजी इथं आहेत, एक नऊ महिन्यात संपेल ना, दहा महिन्यात, पण तरी मी ग्रेस पिरियड दोन महिने जास्त ठेवतो. सध्या सगळे काय झालं की शासनाचे पैसे खूप स्लो येत आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांना मी खूप प्रेशर केल्यामुळे ते म्हणतात की सरकार आम्हाला पैसे देत नाही, लाडकी बहिणीकडे पैसे डायव्हर्ट झालेत, आम्हाला कामं करायला अडचण येत आहेत. मी म्हटलं की तुम्ही ही कामं वेळेत संपवा, आपण तुम्हाला सरकारकडनं मी तीही मदत करतो. बघा एक दहा ते बारा महिन्यानंतर हे उद्यान ज्यावेळेस बनेल, पहिला टप्पा, हे फक्त पहिला टप्पा आहे. मी दुसऱ्या टप्प्याला अजून माझ्या मते पंधरा कोटी रुपये अजून मी मागणार आहे आणि त्याचं आमचं ड्रॉइंग तयार आहे. पंधरा कोटी रुपये म्हणजे पंचवीस कोटी रुपयाचं असं उद्यान बनेल. लोक शिरपूरला सांगायचे, मी मागच्या दोन हजार सोळाची भाषणं ऐकायला होतो की शिरपूर जाऊन बघा कसं झालं तिकडे आणि आपल्याला चाळीसगाव तसं करायचंय. दुर्दैवाने जे झालं नाही ते आता तुम्हाला बघायला मिळेल. शिरपूरचे लोक पाच ते दहा वर्षानंतर म्हणतील की आम्हाला चाळीसगावला एकदा बघायला यायचंय.
याचा नमुना स्टेशन रोडजवळ हनुमानवाडीमध्ये तुम्ही रस्ते पाहिलेत का? मुंबई पुण्याच्या पद्धतीने मी तिथे रस्ते बनवलेत. मी जे काही करतोय या चाळीसगाव शहराचा वीस पंचवीस वर्षाचा आराखडा माझ्याकडे, तुम्ही इथं सगळे चांगले लोक आहेत, इथं आर्किटेक्ट इथं बसलेले आहेत. सर वन वे ह्या गावाला करावं लागेल, याचे सगळे ड्रॉइंग मी आत्ता तयार करतोय. ट्रॅफिक एवढी वाढली आहे की गावामध्ये वन वे चालू करावे लागणार आहेत. लोकांची कंजेशन आपल्याला थांबवावं लागेल. रेल्वे तितूर नदीवर माझ्या माहितीनुसार या पस्तीस वर्षात एकही ब्रिज झाला नाही. पहिला ब्रिज मी केला, या चार दिवसात तो ब्रिज तोडतोय बाजूचा, आणि त्याच्या बाजूला एक इच्छा देवीला तीन ब्रिज, आता पुढच्या वर्षी दोन ब्रिज, हे पाच ब्रिज तितूर नदीवर. आणि रेल्वेच्या संदर्भात railway track, railway under bridge, railway overbridge ह्या चाळीस वर्षामध्ये एकही झाला नाही. हे या चाळीसगाव शहराचं दुर्दैव राहिलं. त्याचं मी प्लॅनिंग केलं. रेल्वे ओव्हरब्रिज एक करावं लागेल आणि धुळे रोड मालेगाव रोडला जोडणारा एक इकडचा आर यू बी आणि तिकडे संजू आबाच्या वार्डाला जोडणारा नदी त्या तिकडच्या याच्यातून स्टेशन रोडच्या तिकडून हिरापूर रोडने जो रोड रस्ता दिलाय ना मी आता, तो रस्ता सुय त्या मंगल कार्यालयाचा तो धनगर पूल म्हणता का त्याला, तिथे एक आर यू बी. हे असं दिल्यानंतर ही शहराची ट्रॅफिक डायव्हर्ट करून या शहराला पुढे बायपास, जो अर्धवट बायपास झाला आहे त्याला पूर्ण सर्कल म्हणजे धुळे रोड तर टाकळी परिसराला जोडून तो पूर्ण धुळे रोड बायपासला पुन्हा कनेक्ट करून ओझर टाकळीला तिकडे जोडावं लागेल, तेव्हा या शहराची ट्रॅफिक डायव्हर्ट.